नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवतोय महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीचा कणा समजली जाणारी भरली वांगी. भरली वांगी ही महाराष्ट्राची शान आहे. ही खाद्यसंस्कृतीमध्ये सर्वात सर्वप्रथम येते. तर चला ही भाजी कशी बनवायची हे आपण पाहूयात. तर ही भरली वांगी बनवण्यासाठी आपल्याला पाहिजेत हिरवी काटेरी छोटी छोटी अशा पद्धतीची वांगी आणि हा मसाला. या दोन वस्तूपासून आपल्याला आज भाजी बनवायची. तर सर्वप्रथम आपण हा मसाला कसा बनवायचा हे पाहून घेऊयात. तर इथं मी सर्व साहित्य भाजून घेतले. थोडंसं खोबरं भाजलेलं आहे, शेंगदाणे एक वाटीभर भाजून घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेला आहे एक लसणाचा जो कांदा असतो तो पूर्ण. तर हे आता शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचेत. यामध्येच लसूण घातलेला आहे आणि यासोबतच खोबरंही घातलेलं आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमधून चालू बंद चालू बंद मिक्सर करत अशा पद्धतीचं जाडसर असं वाटून घ्यायचे. खूप फाईन ह्याला वाटायचं नाही आहे, कारण त्याची ग्रेव्ही जी आहे ती मग चांगली होत नाही. थोडंसं शेंगदाणे दाताखाली आले की ते छान लागतात मग. तर अशा पद्धतीचं वाटण जे आहे ते मी करून घेतले, एका प्लेटमध्ये काढून घेतले. यामध्ये आता दोन चमचे मी घरगुती काळा मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. बाकी कुठलाही मसाला यामध्ये घालण्याची गरज नाही. तुमच्याकडे जर असा काळा मसाला नसेल तर यामध्ये तुम्ही थोडासा गरम मसाला किंवा रेडीमेड जो मटन मसाला असतो अशा पद्धतीचा मसालाही घालू शकता आणि लाल मिरची पावडर यामध्ये मग वापरू शकता. तर हे कोथिंबीर घातले मी यामध्ये थोडीशी आणि हे छान असं एक एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो भरली वांगेचा भरायचा जो मसाला असता तो इथं तयार हो होतो. तर आता वांग्याचे मी देठ अगोदरच कट करून घेतलेले होते. फक्त वांग्याला अशा पद्धतीने चार फोडी मध्ये वांगं जे आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि चेक करायचं आहे की यामध्ये किडा वगैरे काही नसू नये. वांग्यामध्ये शक्य तेवढं तर असतो किडा, त्यामुळे चेक करायचं आहे की यामध्ये कीड लागलेली नसावी. आणि अशा पद्धतीने चार भागामध्ये हे वांगं जे आहे ते कट करून घ्यायचे. पूर्ण कट करायचं नाही, देठाच्या भागाला ते चिटकलेलं तसंच राहू द्यायचं आहे, म्हणजे यामध्ये आपल्याला मसाला भरता येतो. तर आता वांगी कट करून झालेली आहेत, मसालाही तयार आहे. यामध्ये तुम्हाला तेल किंवा पाणी घालण्याची गरज नाही आहे या मसाल्यामध्ये. हा मसाला असाच वांग्यामध्ये भरला जातो आणि छान बसतोही. ओला मसाला करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटलीच की मसाला राहणार नाही वांग्यामध्ये तर थोडंसं तेल घाला किंवा मग पाणी घाला. आम्ही तर आमच्या घरी हमेशा करतो, त्यामुळे हे अशीच बनवतो आम्ही. तर अशा पद्धतीने मसाला जो आहे तो हाताने छान दाबून दाबून मस्त असा भरून घ्यायचा आहे वांग्यांमध्ये, म्हणजे तो भाजीमध्ये वांगं शिजताना त्यामध्ये राहतो, पडत नाही. तर अशाच पद्धतीने सेम सर्व वांग्यांमध्ये आपल्याला हा जो मसाला आहे तो भरून घ्यायचा आहे. तर महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती म्हणलं की सर्वप्रथम तर झुणका भाकरी आपल्या डोळ्यासमोर येते आणि त्यानंतर येतं ते भरलं वांगं. म्हणून मी आज इथं भरलं वांगं बनवत आहे. का बनवलं आहे याचं कारणही मी शेवटीला सांगितलेलं आहे. तर सर्व वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपल्याला भाजी बनवायला सुरुवात करायची. तर मी इथं कढाई गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे.
तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायचे. मग नंतर यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं नंतर घालायचं आहे आणि ते करपू द्यायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे, नाहीतर मग ते कडू लागतं. म्हणून वांगं सॉरी जिरं घातलं की जिरं फुललं की लगेच यामध्ये जी आपली भरली वांगी आहेत मसाला भरून ठेवलेली ती यामध्ये सर्व अशा पद्धतीने घालून घ्यायचेत आणि तेलामध्येही मिक्स करून घ्यायचेत. तेलावर वांगी आपल्याला एकदम थोडीशी म्हणजे अर्धा मिनिट परतून घ्यायचेत, खूप जास्तही परतायची नाहीत, नाहीतर ती मग वातड होतात. हलकंसं मिक्स झाल्याच्या नंतर यामध्ये थोडीशी हळद पावडर घालायची. हळद पावडर मी अगोदर मसाल्यामध्ये घातली नाही, कारण तेलामध्ये तिचा रंग छान येतो. तेलामध्ये हळद फ्राय झाली की छान कलर उतरतो हळदीचा, म्हणजे शाईन येते भाजीला, म्हणून कधी हळद जी आहे ती अशा पद्धतीने तेलामध्ये घालायची. तर वांगी हलकीशी परतून घेतली, त्यामध्ये मग जो राहिलेला मसाला होतो शिल्लक राहिलेला तोही घालून घेतलेला आहे आणि हलकंसं हे मिक्स करून घेतलेलं आहे. याला खूप भाजत बसायचं नाही, नाहीतर आपलं जे शेंगदाण्याचं कूट आहे ते करपायला लागतं खालून, म्हणून फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे एकदम हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. म्हणून मी अगोदरच म्हणलं हे अर्धा मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे फक्त. नंतर यामध्ये एक ग्लास भरून गरम पाणी घालायचं आहे. तर तुमच्या भाजीची किती क्वांटिटी आहे यावरती पाण्याचं प्रमाणही ठरतं. जर तुम्ही चार वांग्याचीच करत असाल तर पाण्याचं प्रमाण जे आहे ते वाटीभर पाणी घातलं तरीही बास होतं, कारण वांगं जे आहे ते आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं शिजवावं लागतं. आपण याला तेलामध्येही परतले आणि खूप जास्त शिजवायची याला गरज नसते. तर इथं आता मी झाकण ठेवलेलं आहे यावरती आणि एक दोन मिनिट आपल्याला हे मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. अगोदरच म्हणलं मी खूप जास्त शिजवायचं नाही, त्यामुळे इथं फक्त दोन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. नंतर याच्यावरचं झाकण काढायचं आहे. तर पाहू शकता मस्त अशी याला एक वाफ येते. तर एवढ्यामध्येच आपलं वांगं जे आहे ते साठ ते सत्तर टक्के शिजून निघतं, म्हणून खूप जास्त शिजवायची गरज नाही. आता झाकण काढल्याच्या नंतर ही जी भाजी आहे ती एक वेळेला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. वाटलंच तर गॅसची फ्लेम स्लो करा झाकण काढल्याच्या नंतर, किंवा मग मीडियम असेल तर मीडियमच राहू द्या. तर अशा पद्धतीने एक वेळेला मिक्स करून घ्यायचं आहे आणि न झाकण ठेवताही आणखीन याला एक ते दोन मिनिट फक्त याला शिजू द्यायचं आहे. एक मिनिटभरामध्येही आपली भाजी छान होते. आता याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असतं ते उडून जातं झाकण काढल्याच्या नंतर आणि जी ग्रेव्ही आहे आपली ती छान अशी दाटसर होते. म्हणून एक मिनिटभर आपल्याला हे बिना झाकण ठेवता शेवटीला शिजवायचं आहे आणि तुम्ही पाहिलं छान असं आपल्या भाजीला तेलही सुटतं मग. तर पाहू शकता ग्रेव्ही मी एवढी घट्ट किंवा थोडीशी पातळ अशा प्रकारची ठेवलेली आहे, कारण ही भाजी जशी जशी थंड होत जाते तशी तशी आणखीनही घट्ट होत जाते याची ग्रेव्ही, म्हणून मी इथं थोडीशी पातळ ठेवलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट पातळ करू शकता. तर पाहू शकता वांगं आपलं छान असं शिजलेलं आहे. एवढंच वांगं आपल्याला शिजवायचं आहे, खूप जास्त शिजवायचं नाही, तसं वांगं खूप गिळगिळीत लागतं. आणि वांगी घेते वेळेलाही हिरवी आणि काटेरी वांगी असतात तीच या भाजीसाठी घ्यायची आहे. जी काळी प्लेन म्हणजे शाईन करणारी वांगी असतात ती या भरल्या वांग्यासाठी भाजी चांगली लागत नाही त्या वांग्याची, म्हणून हिरवी आणि काटेरी असतात तीच घ्यायची. तर मी इथं आता गॅस बंद केलेला आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. यावरती कोथिंबीर घातल्याच्या नंतर कधीही कुठल्याही तुम्ही भाजीमध्ये कोथिंबीर घातली की ती मिक्स करायची लगेच, म्हणजे तिचा कलर जो आहे तो तसाच हिरवा राहतो. न मिक्स करता जर असंच ठेवलं तर जी कोथिंबीर असते तिला वाफ लागल्यामुळे ती काळी पडते, मग ती तशी चांगली दिसत नाही. म्हणून ही टीप कधीही लक्षात ठेवायची की कुठल्याही भाजीमध्ये कोथिंबीर तुम्ही घातली शेवटीला वरतून गार्निशिंगसाठी की ती मग मिक्स करून घ्यायची. तर चला आपली वांग्याची भाजी तयार आहे. इथं प्लेटमध्ये मी लगेच भाजी जी आहे ती सर्व करून घेते. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत ही खूप मस्त लागते. कुठल्याही भाकरीसोबत तुम्ही ही खाऊ शकता. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी ही खूप छान लागते. तर पाहू शकता छान अशी आपली वांगी जी आहेत ती मस्त अशी शिजलेली आहेत. आपली ग्रेव्ही ही खूप छान अशी झालेली आहे. वाटलंच तर एक वेळेला तुम्ही मीठ जे आहे ते चेक करू शकता अगोदर, नाहीतर मीठ चेक करायची काही गरज नाही. अशीच ही भाजी जी आहे ती खूप छान लागते. तर याची ग्रेव्ही जी आहे ती भाजी सध्या तरी गरम आहे म्हणून एवढी थोडीशी आपल्याला पातळ वाटते, थंड झाल्यावर आणखीन घट्ट होते. लग्नाच्या पंक्तीमध्ये किंवा हॉटेलमध्ये जेव्हा आपण ऑर्डर करतो भाजी तीही अशाच पद्धतीने बनवली असते. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण ही घरी कशी बनवू शकतो हे आज मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आमच्याकडे तर ही हमेशाच बनते, तुमच्याकडे बनत नसेल तर एक वेळेला नक्की ट्राय करून बघा आणि तुमची भाजी कशी होते हेही मला कमेंट करून सांगा. तर चला इथं आपली भाजी जी आहे ती वाढून झालेली आहे. कशी वाटली रेसिपी, भाजी कशी दिसते हेही मला कमेंट करून सांगा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्रायबरची गरज आहे. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, यासोबतच तुमच्या कमेंट्स करा, काय तुम्हाला वाटत असेल माझ्या रेसिपीबद्दल हे तुमच्या कमेंट्सद्वारे मला कळतं, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. तर चला आता इथं भाजी जी आहे ती आपली प्लेटमध्ये सर्व करून झालेली आहे, पण मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं मी ही कशासाठी बनवले. तर आता मी ही जी भाजी आहे ती आता एका डब्यामध्ये भरून घेते, कारण ही मी माझ्या मैत्रिणीसाठी बनवली होती. ती कोकणी आहे, कोकणी लोकांना आपलं महाराष्ट्रीयन जे जेवण असतं ते खूप आवडतं, मराठी पद्धतीने बनवलेलं मराठवाड्यातलं, म्हणून मी बनवली होती. तर thank you so much.